विषय हा सुरू झाला सभेपासनं की तिकीट अ, बापूसाहेब पठारेंना असेल की मला असेल, परंतु माझं सांगणं असं आहे की आम्ही दोघेही एक आहोत. अ, फरक एवढाच आहे की अ, तरुणांना तिकीट द्यायचं असेल पक्षाला तर ते माझ्या बाजूनी असेल, परंतु अनुभव आणि मतदारसंघात अ, तेवढ्याच पद्धतीने सक्रिय असणारं व्यक्तिमत्व जर आपण पाहिलं तर बापूसाहेबांच्या बाजूनी अ, तो विषय पक्षाचा असेल. परंतु आम्ही दोघेही एकत्रितपणे प्रचार करतो आहे आणि दोघांच्या जमेच्या बाजू वेगळ्या वेगळ्या आहेत, त्या एकत्रितपणे मांडून आम्ही अ, त्या ठिकाणी मतदारसंघात पुढे जातो आहे. सी, मतदारसंघामध्ये विजन मांडत असताना मी अनेक वेळा गोष्टी मांडल्या की गेल्या पाच वर्षात आमचा मतदारसंघ पुण्यापासनं पुण्याच्या गतीच्या मनाने आम्ही फार मागे पडलो आहे. तर ती गती जर परत आणायची असेल तर ह्या ठिकाणी नेतृत्व बदलून एक चांगल्या दिशेने जाणारं, सगळ्यांना सोबत घेऊन जाणारं असं नेतृत्व देण्याची गरज आहे आणि ते पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली होऊ शकतं. आमच्या मतदारसंघामध्ये तुम्ही कधीही आमच्या मतदारसंघाचा उल्लेख आला तर त्याची ओळख ही नगर रोडचं ट्रॅफिक म्हणून पाहिली जाते. तर नगर रोडचं ट्रॅफिक आणि आमचा मतदारसंघ ही अशी ओळख कुठेतरी पुसण्याची गरज आहे. आज प्रत्येक व्यक्तीला आमच्या भागात यायचं कुठल्याही टोकातनं, नगर असेल किंवा शहरातनं असेल, तो आधी ट्रॅफिकचा विचार करतो आणि मग आमच्या इथं येण्याचा विचार करतो. तर ह्या गोष्टी बदलायच्या आहेत. बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरही फार गरजेचं आहे. आमच्या भाग हा समतोल असा आहे की इथे वस्ती वर्ग आहे, इथे I T वर्ग आहे, इथे मध्यम वर्ग आहे, तर ह्या सगळ्यांच्या गरजा वेगळ्या वेगळ्या आहेत आणि त्या पूर्णपणे गेल्या पाच वर्षात दुर्लक्षित राहिल्यात. मी त्या सभेतसुद्धा ह्या सगळ्या गोष्टीचा उल्लेख केला की आमच्या चार पिढ्या राजकारणामध्ये आहेत आणि यशस्वीपणे राजकारण करतात. सातत्याने गाव कॉर्पोरेशनमध्ये असल्यापासनं आमच्या घरातले लोकं त्या भागाचं नेतृत्व करतात आणि सातत्याने चाळीस वर्ष लोकं ज्यावेळेस निवडून देतात त्यावेळेस कुठल्या तरी परिवाराचं काम असल्याशिवाय त्या गोष्टी शक्य नाही आहेत. आणि जरी इंजिनिअरिंगचं बॅकग्राऊंड असलं तरी देखील गेले चार वर्ष मी समाजात सातत्याने काम करतो आहे आणि कुठेतरी त्याचं फळ म्हणून मला आज साहेबांनी माझ्या नावाचा विचार केला आहे असं मला वाटतं. आम बोला बोला प्रश्न घ्या. आमच्या मतदारसंघामध्ये सगळ्यात चुकीच्या गोष्टी मला ज्या वाटतात की आपले लोकप्रतिनिधी आपल्या लोकांसाठी उपलब्ध नसणं.
आणि विकास कामांपासून कुठेतरी गेल्या पाच वर्षामध्ये आमचे लोक वंचित राहिले. आमच्या पुण्याला लगत असलेला आमच्या मतदारसंघामध्ये लोहगाव गाव आहे. तुम्ही आज लोहगावमध्ये येऊन पाहिलं तर त्या लोकांना जाण्यासाठी रोड नाही आहे, त्यांच्या पाण्याची अवस्था बिकट आहे, त्यांच्याकडे ड्रेनेज सिस्टीम नाही आहे. तर आपण पुण्यात राहतो हे सांगायला देखील त्यांना लाज वाटते. तर अशा पद्धतीच्या विकासाच्या मार्गावर कुठेतरी चुकीच्या पद्धतीने आमचा मतदारसंघ गेला. परत आमच्या मतदारसंघाची सगळ्यात चुकीची ओळख जी झाली की नगर रोडचं ट्रॅफिक. पुण्यातनं आमच्या भागामध्ये कुणालाही यायचं झालं तर ते पहिले पुण्याच्या आपण ह्या भागामध्ये जातो जिथे नगर रोडला पूर्ण ट्रॅफिक असेल. आणि सगळ्यात विचित्र ओळख जी आमच्या गेल्या काही महिन्यांमध्ये मतदारसंघाची महाराष्ट्रात नव्हे अख्ख्या देशात झाली, तर ही कुठेतरी ओळख आपण बदलली पाहिजे. नाही त्या ठिकाणी गाड्यांचा वेग वाढतोय तर आपल्याला तो वेग मर्यादित ठेवायचा आहे आणि आपल्याला समस्या सोडवायच्यात असं मला वाटतं. मला तेच सांगायचं आहे, जिथे ट्रॅफिक जॅम ही ओळख आहे एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला अशा चुकीच्या पद्धतीची ओळख आहे, तर हा एकदम विरोधाभास आहे की ज्या ठिकाणी वेग मंदावला आहे त्याच ठिकाणी वेग वाढून कुठेतरी चुकीच्या गोष्टी होतात. तर अशा पद्धतीची ओळख मतदारसंघाची आपल्याला बदलायची आहे. त्याच्यामुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली नक्कीच येणाऱ्या काळामध्ये वडगाव शेरीमध्ये बदल घडलेला आपल्याला पाहायला मिळेल.